बाबत सुप्रीम कोर्टानं दिलेल्या निर्णयाविरोधात सरकार पुनर्विचार याचिका करणार असल्याचं करणार असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्याध्यक्ष जितेंद्र आव्हाड यांनी दिली आहे.
सर्वसामान्य माणसांना हे माहिती आहे की अतिशय जाणीवपूर्वक प्रामाणिकपणाने गृहमंत्री आर आर पाटील यांनी हे बंदीचे हुकूम काढले, त्याचा अंमल केला. कायद्याने चोरीची बंदी केली आहे म्हणून चोऱ्या थांबलेल्या नाहीत, पण चोऱ्या थांबवणं हे पोलिसांचं काम आहे आणि त्याचा विचार केला असता डान्स बार थांब थांबवले गेले. माझ्या अंदाजाने नव्याण्णव टक्के डान्स बार बंद झाले. एखादा माणूस चोरी करत असेल त्याची जबाबदारी शासनावर येते असं मानण्याचं काही कारण नाही. शासनाने कितीही प्रयत्न केला तर तिथे बसणाऱ्या सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना ते पटेलच असं नाही. शेवटी मत मांडणं माझा अधिकार आहे, निर्णय देणं त्यांचा अधिकार आहे, पण त्या निर्णयाला आव्हान देण्याचा परत आम्हाला अधिकार आहे रिव्ह्यू पिटिशनच्या माध्यमातून. त्या रिव्ह्यू पिटिशनच्या माध्यमातून आम्ही त्याला आव्हान देऊ.
महाराष्ट्र विधिमंडळाने आणि सर्व